तरी जग सुरळीत चालू आहे. तू एकटा गेल्यानं लय मोठा कुटाणा होणार नाही, कळलं का? नाहीतर मग तू हे डायलॉग असते, दवाखान्यात ॲडमिट आहे, मृत्यूशी झुंज चालू. मृत्यूशी झुंज नाही, लोक शिव्या द्यायले तुला इकडं काही जातो म्हणून. आपलं काम चांगलं असणं गरजेचं आहे. हे चांगलं काम असण्यासाठी पोरांना ते सांगालो, अरे आपल्या मित्राच्या चेहऱ्यावर दुःख दिसलं, केवळ त्या मोबाईलला स्टेटस ठेवल्यानं होत नाही. चिठ्ठी ना कोई संदेश, न जाने कौन सा देश. मेल्यावर खाली गुलाबाचे चित्र, जड अंतःकरणाने श्रद्धांजली. है ना भावा, तू सोडून जायला नव्हतं पाहिजे. जिवंतपणी केळ्या त्याला चहा नाही पाजला तो आणि भावा सोडून नव्हतं जायला पाहिजे, है ना. जड अंतःकरणाने आदरांजली. कुठून डायलॉग सुटतील काय माहीत. कैसी है अनहोनी, त्याचे डायलॉग, वाट दिसू दे रे देवा, वाट दिसू दे बापा, बहती हवा साथ हो. अरे बापरे, याचं दुःख. आणि त्याच्या बाजूला दुसरा याचा दलिंदर फोटो असतो गॉगल घातलेला, है ना. ऑसम लुक, तुला स्पेलिंग येणार रे, है का नाही? आणि तू स्टेटस काय ठेवती, विथ my bro. आणि तो ब्रो कोण? कॉलेजमधला, क्लासमधला. सख्या भावाला त्या झडपणी आली का, है ना? With my bro. इच्छा नसताना झाला तू. इसे कोणता तरी उ आरडाला, इथं काय कार्यक्रम चालू आहे का रे? हा, कच कच कांदा कापताना बोट सुईतनं वाचवली. काय मग सिरियसनेस काय घेणं नाही आलाय. काय करा, मजाकमध्ये बोला सर. याच वादे व्हायले ना आपले. पोरांना मी काय म्हणालो की आपल्या मित्राचं स्टेटस ते ठेवण्यापेक्षा जिवंतपणे त्याला मदत करा. कारण पाने वाला कौन है, खोने वाला कौन है, जहां में कौन किसी का होने वाला कौन है, क्यों किसी मैयत पे मातम कर रहे हो दोस्तों? मरने वालों को कहाँ पता ये रोने वाला कौन है, ये रोने वाला कौन है. आणि म्हणून जिवंतपणे आपल्या मित्राला साथ द्या. पोरींना एक भाऊ म्हणून सांगलो, तुमच्याकडे मोबाईल आहे, त्या मोबाईलवर तुम्ही स्टेटस ठेवून मला फॉलो करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. असे लय दलिंदर मी म्हणताना पाहिलेले आहेत, है ना. मला फॉलो करा, फॉलो बॅक द्या, डज not matter. पोरी हो, पोरग तुमच्याकडून डायरेक्ट मोबाईल नंबर घेत नाही. पहिल्यांदा ते पाहतंय तू स्नॅपचॅटवर आहे का. आणि आमच्या पोराला कळलं की आमची ताई स्नॅपचॅटवर आहे. आमच्या पोराला कळलं की हिचं अकाउंट पब्लिक आहे. मग आमचं पोरग मेसेजमध्ये जाते आणि पोरीला पहिल्यांदा मेसेज करताना एक टिंब टाकते, फक्त टुप.
सेंड. एकच टिंब. आमची ताई रिप्लाय देत नाही, ताई संस्कारित असते. आमचं पोरग डेंजर, आमचं पोरग दोन टिंब टाईप करते, टपाक टुपूक सेंड. आमची ताई रिप्लाय देत नाही. त्यानंतर आमचं पोरग डेंजर, आमचं पोरग काय करतंय? तीन टिंब टाकते, टपाक टुपूक टुपूक सेंड. आमची ताई मग रिप्लाय देते, हम. HMMM, हम. आमचं पोरग डेंजर. आमच्या पोराने जे ते तीन टिंब टाकले होते, त्या तीन टिंबामध्ये स्पेस देते पोरग. एक टिंब स्पेस, एक टिंब स्पेस, तिसरं टिंब. आमची ताई रिप्लाय देत नाही. आमचं पोरग डेंजर. मग आमचं पोरग काय करतंय? एक टिंब स्पेस, चार टिंब जोडून स्पेस, तीन टिंब जोडून स्पेस, सेंड. दररोज मार पाहिजे तुम्हाला, दररोज. इथं यायचे मायबाप आले असतील तर तुमचं पोरग म्हणून सांगालो, मायच्यानं कळकळीची विनंती आहे, तुम्हाला ज्या देव आवडते त्या देवाची शपथ, ज्यांचे तुम्हाला आपुलकी आहे त्यांची शपथ, हप्त्यातून एकदा पोराला हाना. मायच्यान सांगालो, तुमचं पोरग म्हणून सांगालो, मी काय महाराज नाही, मी प्रबोधनकार नाही, वक्ता नाही, वक्ता तर नाहीच, पण विनंती आहे, इथं बसलेल्या तुम्ही मुलींच्या पण आई असतील तर तुम्हाला विनंती आहे, हप्त्यातून एकदा हाना. बापांना विनंती आहे, मायच्यान सांगालो, हप्त्यातून एकदा पोराला हाना. वार ठरवा, वेळ ठरवा, उद्यापासून कार्यप्रणाली चालू करा. वार गुरुवार, वेळ दुपारी 2. बापानं पोराला कॉल करायचा, "You are ready? I am just going 2 minutes." एखाद्या वेळेस आपला बाप विसरला, पोरानं कॉल करायचा, "पप्पा, I am ready, why are not coming?" कळलं का? आपल्या पप्पाला पण आठवण करून द्यायची. पप्पाचं काम आहे वेळ ठरवा, 2, दुपारी 2, यान रेडी राहणं, तुम्ही जाऊन मारणं. चुको, गलती असो नसो, त्यांना अभ्यास करो न करो, पोरगी असो पोरग, हप्त्यातून एकदा हाना. मायच्यान सांगालो का? घराच्या रस्त्यावर दरवाजावर पोरग दिसलं, बाहेर मित्रासोबत खेळून आलं, त्याचं स्टेटस स्टोरी बापानं पाहिली, बापानं घरात एंट्री मारली, रस्त्यात उभं आहे, फाडकन एका तोंडावर हाना. पोरानं पप्पाकडे पाहिलं पाहिजे, काय झालं? बापान घरात जा, पाणी बिणी प्या, रस्त्यातून घरात बाहेर, घरातून बाहेर जाताना त्याच्या उजव्या कानाखाली पुन्हा फाडकन वाजवा. पोराने विचारलं, "पप्पा काऊन?" "तेरा बाप अभी भी जिंदा है."
कोणाचा तरी धाक असणं गरजेचे आहे. आमच्या पिढीत जे शिक्षक वृंद आहेत, इथं बसले ज्येष्ठ आहेत, मायच्यान सांगा, घरच्यांनी हल्ला आपल्याला, मास्तरांचा विचारच केला नाही, अख्ख्या बायकोचा राग आपल्यावर काढला का नाही? हा दलिंदर, तुम्हाला कुठं मार आहे, आमचा काळ चालू आहे ते. हा अख्ख्या बायकोचा राग मास्तर आमच्या काढला, त्याच्यात तर गणिताचा मास्तराचा विषयच खलास होता. अरे बापरे सर, गणित मी बी शिकवतो. हा विषय होता का नाही? म्हणजे मारा शिवपर आम्हाला तर काय होतं, पोटात मारलं पोट चोळा होतं पाठीवर धपका, पाठ चोळा होतं पोटावर धपका, नाही तर मग होय घोडा कर कोंबडा, ठेव पाठीवर खडा, खडा पडला डबल टपू. घरी माईल सांगा मायबापा मायचे तू हाच काय गलती केली असेल, डबल टपू. कारण आपलं जीवन कसं आहे माहिती आहे का पोरं, आपलं जीवन जरासं घातक आहे. का घातक आहे? तू शिक्षक झाला आणि पोरगी पाचवी नापास बायको केली ना, लोक तिला मॅडम म्हणतात, ही शाळेतच गेली नाही आणि ते शिक्षक आहे, त्याच्या बायको लोक काय म्हणतात? मॅडम म्हणतात. तू वकील झाला आणि पोरगी अडाणी आहे, कधी शाळेत गेली नाही, ती बायको केली, गावातल्या बाया तिला वकिलीन बाई म्हणतात. काय म्हणतात? वकिलीन बाई. तू जज झाला आणि पाचवी नापास पोरगी बायको केली, लोक तिला मॅडम म्हणतात. जेजीनबाई नसते रे, जेजीनबाई म्हणा. कुठून शब्द आणते जेजीनबाई? हा म्हणजे तू शिक्षक झाला, पोरगी अडाणी बायको केली, लोक तिला मॅडम म्हणतात. तू वकील झाला, पोरगी अडाणी बायको केली, लोक तिला वकिलीन बाई म्हणतात. तू एखादा लेक्चरर झाला, तिला लोक मॅडम म्हणतात, पण ती नोकरीला आहे आणि तू नोकरीला नाही. आबा बाबा लोक तुला काही काही म्हणतात. विनंती काय म्हणून तू लागणं गरजेचं आहे का नाही? पोरी हो, जुन्या काळात पोरग आपल्याला पाहायला यायचं, जुन्या काळात पोरग गाडी घेऊन यायचं, भाड्याच्या गाडीत यायचा. इंदोरीकर महाराज सांगते ना, हा मग इंदोरीकर महाराज सांगतात बाबा तसं ते गाडी घेऊन यायचं. ते गाडी घेऊन आल्याच्या नंतर त्याच्यासोबत चार टके असतात, तुला पोहे आणायला लावतात. यस, आणायला लावतात का नाही? आपल्या गावाकडची परिस्थिती आठवा, आपल्याला येणाऱ्या काळात आपल्या बहिणीला पाहुणे पाहायला लागते, येणाऱ्या काळात आपले बी काही काहीचे फोटो रेडी असतील. हे असं रेडी असेल ना, माईची साडी नेसून काही काही फोटो काढले असतील. आता तर पुन्हा मकर संक्रांत चालू आहे, देती कोणाची घेती कोणाची, महेराव असेल महेराव तसे है ना. तर बाबा पोरग तुला पाहायला आल्यावर ते चार प्रश्न आपल्याला विचारत असते, गाडी घेऊन येत असते, कपडे टापटीप घेऊन येत असते. तू हो एक काम आहे, आपल्या घरामध्ये चहा प्यायच्या कपाला कान नसतात, म्हणून आपल्या माईला, आपल्या मोठ्या भावाला, आपल्या मोठ्या बहिणीला शेजारण्याच्या घरातून कपा आणावं लागतात. का तर आपल्या इथं पाहुणे येणार आहेत. आपल्या बापाच्या हयातीमध्ये बापानं जस्ट टाइमपास म्हणून कधीच तुम्हाला म्हटले नाही की पोहे कर. आपला बाप म्हणला का पोहे कर? आपला बाप म्हणला नाही. पण पाहुणे आल्यावर आपल्याला त्याच्या पोह्याची व्यवस्था करायची असते आणि त्या पाहुण्यांची व्यवस्था करत असताना आपण पहिल्यांदा पोहे आणतो. त्याच्यानंतर आपल्या घरी कपाला कान नाहीत म्हणून आपण लोकांच्या घरून कप आणतो, त्या पाहुण्याला चहा पाजतो. आणि जर आपण रंगानं थोडंफार काळा सावळ्या असाल, थोडाफार इकडं तिकडं, तर त्या ठिकाणी ते पोरगं सांगताय संध्याकाळी कळवतो आणि संध्याकाळी पोराच्या बापाच्या इथून आपल्या बापाच्या मोबाईलवर 9 वाजता फोन वाजतो. तो बाप तिच्यासोबत जेवताना बसलेला असतो. तो फोन पाहुण्याचा आला म्हणून आपला बाप काय करतो, तुमचा आवाज त्यांना जाईल, डिस्टर्ब होईना म्हणून आपला बाप काय करतो, एखाद्या कोणत्यात जातो आणि बोलतो. तेव्हा त्या पोरीचा बाप तिकडून त्या पोराचा बाप किंवा पोरगं म्हणतंय आम्हाला यावर्षी लग्न करायचं नाही. याचा अर्थ तुझ्या रंगामुळं, तुझ्या थोड्याफार दिसण्यामुळं त्या पोरानं तुला नापसंत केलं असतंय. याचा राग बापाला खूप येतो की माझ्या काळजाच्या तुकड्याला यानं नापसंत का केलं असेल. याचं एक दुःख डोक्यात ठेवायचं, याचं दुःख डोक्यात ठेवायचं. पण तुला हा बदला घेण्याची वेळ आहे. मी तर म्हणतो बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानामध्ये एवढी पावर आहे. एका झोपडीत बसलेली पोरगी या देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत गेली, तिला कास्ट आडवी आली नाही, तिला धर्म आडवा आला नाही, तिला जात आडवी आली नाही. ती इथल्या कुठल्या धार्मिक ग्रंथामुळे या देशाच्या सर्वोत्तम पदावर बसली नाही, तर ती या देशातल्या एका ग्रंथामुळे त्या सर्वोत्तम पदावर बसली. त्या ग्रंथाचं नाव आहे भारताचे संविधान. त्या संविधानाची ताकद एवढी आहे, ती तुम्हाला ओळखता आली पाहिजे. अरे तुम्ही PSI, STI, SO झाले पाहिजे. जुना काळ पोरगा आपल्याकडे गाडी घेऊन पाहायला येत होता ना, तू PSI व्हायचं, बिना कामी बेरोजगार पोरासोबत लग्न करायचं, त्याला पाहायला तुला जायचं, त्याला प्रश्न विचारायचा, पॅन्ट केवढ्याची घेतली तू, त्याला प्रश्न विचारायचा. काय का आपण पोराला नापसंत केलं पाहिजे कधी? त्यासाठी आपला रिझल्ट लागल, त्यासाठी आपल्याला क्वालिटी लागल. आपल्या रंगामुळं, आपल्या रूपामुळे एखादा कोणतरी दलिंदर येतं आपल्याला नापसंत करतंय. अरे ते जर आपण काम केलं, आपण गुणवत्तेच्या उच्चतम शिखरावर गेलो, आपल्या घरासमोर लाईन लागतीये. का अभ्यास करायचा आहे? कशामुळे करायचा आहे? आपल्या गावाकडे पाहिलं असेल ग्रामीण भागात हा कार्यक्रम झालाय. इथं आपला बाप आपल्या येणाऱ्या काळात उद्या बाबा आपल्या पोरीचा डान्स आहे, उद्या आपल्या पोरीनं कुठं वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतलाय, उद्या आपल्या पोरीचं भाषण आहे, उद्या आपल्या पोरीने कुठली तरी एक सादर कृती कला सादर करणार आहे, म्हणून तो बाप त्या ठिकाणी नटापटात आला असेल. कार्यक्रम झालाय, इथं श्रीमंत लोकांच्या गाड्या आल्या असतील, काही लोकांच्या मोटरसायकल आल्या असतील. आपल्या बापाच्या अंगात मळालेला रुमाल आहे, आपल्या बापाच्या पायातल्या चपलेच्या अंगठ्याला खिळा ठोकलेला आहे, आपल्या बापाच्या पांढऱ्या शर्टातून आतली फाटलेली बनेल लोकांना दिसते. तो बाप त्या गेटवर उभा राहील.
हजारो गाड्या इथून जातील, पण सन्मानानं आपल्या बापाला कोणी म्हणणार नाही, "काका, तुम्हाला बस स्टँडपर्यंत यायचंय का? काका, मी सहज चाललोय, तुम्हाला सोडू का?" तो आपल्या बापाला म्हणणार नाही, कारण त्याला आडवं येणार आपल्या बापाच्या अंगातले कपडे. तो आपल्या बापाला सोडायचं का म्हणणार नाही? त्याला आडवं येणार आपल्या बापाच्या पायात असणाऱ्या चपलेच्या अंगठ्याला ठोकलेला खिळा. तो आपल्या बापाला का सोडणार नाही? आडवं येणार आपल्या बापाच्या अंगात घातलेले कपडे. आणि म्हणून विनंती आहे, अभ्यास करायचा आहे, मोठं व्हायचं आहे, आपल्याला कुठल्या हरामखोरांनी नापसंत करण्यापेक्षा आपल्यात ती ताकद आली पाहिजे. आपण बी एखाद्या बेरोजगार पोरासोबत लग्न करायचं, मी ऑफिसले, चहा ठेव, 5 मिनिटात यायले. टायटल बदलायचे, टायटल बदलायचे. आता हे नोकरीत नाही लागलं, याच्यात आगावचा किरमी असेल, याला ते कुठं नाही करावं लागतील का नाही, है ना? लेकरू झालंय, सांभाळ. लेकरं बी मात्र बरोबर सांभाळायची. त्याच्यावर मी लोकांना डायलॉग केला. एक नवऱ्याला लय आदत होती, ते घरी थांबायचंच नाही, 2-2 मिनिटात बाहेर पडायचं. लोक बायको कोमात गेली, बायको नोकरीला होती आणि ह्यो टाक्या रिकामा होता. बायको कोमात गेली, कधी आले तर लेकरं घरात दोन तीन दोन खेळायले किंवा ते लेकरू खेळायले आणि ह्यो टाक्या गेला मित्रासोबत. शेवटी बायकोला राग आला की बाबा नोकरी करते, मी एवढी मेहनत घेते, तुम्हाला थोडंफार लेकरू बी सांभाळणं होत नाही. इथून पुढं मात्र याद राखा, मी सांगितलं ते काम करावं लागेल, नाहीतर मग आपल्यात कार्यक्रम डिलीट. शेवटी नवरा म्हणला, इथून पुढं होणार नाही. नाही मग हा तुमच्यावर विश्वास नाही, काम करा म्हणे, इथून पुढं मी तुम्ही घरी आहे का नाही विचारणार, कारण तुम्ही काय करायचे, बाहेर राहिले, मित्रासोबत खेळायले, मित्रासोबत पार्ट्या करायले, आम्ही विचारलं कुठे आहेत, घरीच म्हणायले, मी यायच्या पहिले घरी आले, तोपर्यंत लेकरू एकटा घरात राहिले. म्हणजे एक काम करा म्हणले, इथून पुढं मी तुम्हाला फोन केला की तुमचं काम आहे, तुम्ही घरात कसे आहेत मला कसं कळलं, तर तुम्ही मिक्सर लावायचं. काय करायचं? मिक्सर लावायचं. पोरीचा बाप, पोरगी घरात एकटीच असायची. मग ही ऑफिसमध्ये काय करायची, 2 मिनटं टाइम भेटला की त्याला फोन लावायची, अहो, ते पिन घालायचं, बटन टाकायचं, गर. आगाव काय बोलायचं संबंध होता का? मिक्सर वाजलं, बायकोला कळायचं हे घरीच आहे. 3 वाजले, अहो, पिन टाकायचं, बटन टाकायचं, गर, त्याला कळायचं नवरा घरीच आहे. एक दिवस बायकोला दुपारी सुट्टी होती, बायको घरी आली, पोरगं एकटंच खेळू लागले घरी. बायको म्हणली त्याची आई त्या पोराला, "पप्पा कुठे आहेत?" "मला पप्पा माहीत नाही कुठे गेले, पण जाताना मिक्सर सोबत घेऊन गेले" म्हणले. शाळेत नाही लोकांना. तुला अभ्यास का करायचा आहे? दिवाळी आहे, एवढं मोठं उमरी शहर आहे, निम शहर आहे, याच्यामध्ये अनेकांच्या घरावर लाईटिंग होती, आपल्या घरावर नव्हती. आपल्या घराचं चित्रचरित्र पहा. आपल्या बापानं इटाचं छान घर बांधलेलं आहे, मागून छपाई करायला आपल्या बापाला पैसा भेटला नाही. आपल्या बापानं आताही घरात दिवाळीला कलर मारायला बापाकडे पैसा भेटला नाही. तू एखादा ट्युशन लावला असेल तर त्या ट्युशनची फीस देताना बाप तीनदा विचार करतो, उद्या देऊ, परवा देऊ. बापाकडे असते, बापानं दिले नसते का? अशा अनेक अडचणी आहेत. मग अभ्यास का करायचा बाबा? इथून साध्या या कार्यक्रमाला आपल्या बापाला कोणी गाडीवर नेऊन सोडलं नाही, मग राग आपला आपल्याला आला पाहिजे ना. चला, आपल्याला अभ्यास काऊन करायचा आहे, है ना? 3 किलोमीटर एखादा फाटा असेल, त्या फाट्यातून आपला बाप ग्रामीण भागातून पैदल जातो का नाही? गावातून हजारो गाड्या तिथं जातात, पण आपल्या बापाला कोणी बसून नेत आहे का? का नेणार नाही? आपल्या बापाच्या गरिबीमुळं. का आपल्या बापाला कोणी म्हणणार नाही चला म्हणून? आपल्या बापाच्या कपड्यामुळं. अरे मग आपलं काम आहे ना, हे वय दिलं ना आपल्याला. कारण जिंदगी में जो भी करना है सही वक्त पे हासिल करो. जिंदगी मौके कम और धोखे ज़्यादा देती है. जे बी आहे ते तुम्हाला त्या वयात करता आलं पाहिजे. अरे मग हे तुमचं काम आहे. आता अभ्यास केला, MBBS लागल्या, नीट लागल्या, पोरी हो, 12वीला असणार, लक्षात घ्या. आपल्या गावात भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे. सारख्या आडनावाचे लोक त्याला भावकी म्हणतात. भावकी नावाचा एक दलिंदर प्राणी आहे आणि गावात एक ज्येष्ठ एखादा माणूस असतो, ते आपल्या घरात येतो, आपल्या बापाला डायलॉग घालतो, असा असा पाहुणा आहे, पोरगं चांगलं आहे, उरकायचं का? कळलं का? म्हणजे तू बरोबर शिकली नाही तर उरकायचं का म्हणतात. आपल्याला लग्न करताना एक विचार आला पाहिजे, माझ्या बहिणीची जिंदगी गेली लोकांच्या इथं काम करताना. ती दिसायला सुंदर होती, आज दोन तीन लेकरं आहेत, 10 एकर तिकडं शेती आहे, पण दररोज तिला शेतात काम करायला जावं लागते, है ना? तुम्ही तर बसलेल्या पोरींना कामाला अभ्यास काऊन करायचा बाबा? आपल्याला पहिला पगार भेटला, मायच्यान सांगतो किरायान गाडी करायची आहे. आपल्या बापाला लोकांनी नेलं नव्हतं ना? आपल्या बापाला इथून इथपर्यंत नेलं नाही ना? त्याच गाडीत बापाला फाट्यावर फोन करून बोलवायचं, बापाला बसवायचं, वजनात गाडी गावात न्यायची. बापानं असा ॲम्ब्रेसवर हात ठेवला पाहिजे, एका हातात असं हँडल असलं पाहिजे. ती गाडी जिथं गर्दा होतो का त्या गर्द्यापाशी नेऊन उभी करायची. आपल्या बापाला उतरायला लावायचं, आपण माघाल्या दरातून पटकन उतरायचं, आपल्या बापाच्या पाया पडायचं. अख्ख्या दुनियेनं आपल्या बापाकडे पाहिलं की पाहिजे की ज्या बापाला कोणी गाडी दिली नव्हती, चला त्याच अवलादीनं बापासाठी आगळी वेगळी गाडी या गावात आणली.